नमस्कार, मी Jyostna. आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला मग आजचा दिवस खूप चांगला असा जाऊ दे तुमचा. आणि आज मी तुम्हाला कळालंच असेल की मी असं साईडने पिशव्या घेऊन आलेली म्हणजे की काहीतरी वेगळं आहे. तर हां, आज वेगळं असा बेत आहे आणि तो मी तुमच्याशी शेअर करते. तर चला मग बघूया काय काय आणलं आहे ते. मी कोळंबी आणलेली आहे आणि सुरमई आणलेली आहे. त्याची रेसिपी आणि कोळंबीचा रस्सा आणि सुरमई फ्राय हे दाखवणार आहे मी ह्या व्हिडिओ थ्रू. तर तुम्ही लास्टपर्यंत व्लॉग बघायला नक्की विसरू नका. आणि आता मी काय केलं आहे, कोळंबी साफ करूनच आणलेली आहे, धागा वगैरे काढून आणलेली आहे, कारण धागा चांगला नसतो आपल्या तब्येतीला वगैरे असं का आहे. तर त्यामुळे मी धागा काढून आणलेला आहे, म्हणजे सर्व साफ करून आणलेली आहे, कारण घरी खूप वेळ जातो, आधीच आम्ही खूप लेट आणतो आणि त्यात घरी आणून मग ती साफ करणं म्हणजे खूप म्हणजे हे होतं, टाईम पण जातो. आणि जास्त करून मी साफ काही कधी केली नाही आहे, धागा वगैरे काढते पण तरी पण. मग आता काय करते, हे सर्व व्यवस्थित क्लीन धुवून काढते, कारण कोळंबीमध्ये तर ना लगेच पाणी असं एकदम हे होतं, काळं म्हणजे होतं त्या कोळंबीच्या ह्याचं. कोळंबी आणि सुरमई व्यवस्थित धुवून घ्यायची, म्हणजे धुवून व्यवस्थित म्हणजे काही चोळून बिळून धुवायची नाही आहे आपली, हा आहे अशीच दोन पाण्याने किंवा कोळंबी दोन पाण्याने धुतली तरी चालते, सुरमई एका पाण्याने वॉश केली तरी चालून जाते. आता त्यात मी काय टाकलेलं आहे, मी कोकम आगळ टाकते. आणि तुम्हाला खरं सांगू, लिंबू पण टाकले तर काहीही प्रॉब्लेम नाही आहे, पण लिंबू आपल्याला जास्त लागतात. आणि मी कोकम आगळमध्ये सर्व मसाले ॲड करून किंवा मिक्स करून लावते. त्यामुळे कसं होतं की जो मच्छीचा जो स्मेल असतो ना, असं म्हणजे उग्र म्हणतात ना त्या टाईपमधला, तो वास येत नाही ह्या आगळ टाकल्याने. कारण आगळ आपण कसं एक आपल्या हिशोबाने टाकतो, जास्त झालं तरी चालून जातं, त्यात काही एवढा प्रॉब्लेम नाही. आणि लिंबू आपण नाही म्हटलं तरी दोन टाक म्हणजे हे करतो टाकायला, नंतर म्हणजे ते कसं कमी टाकतो आपण त्यामुळे, किंवा मसाल्यात वगैरे लावताना पण कोकम आगळ हे खूप बेस्ट आहे, तेच टाकावं सगळ्यांनी. चव पण, जो वास असतो तो पण निघून जातो. आणि तुम्हाला मी आता मसाला दाखवला, हा आहे पोट्टे मसाला म्हणून पनवेल साईडचा आहे, पण खरं सांगू एक 10 रुपयाचा मसाला आहे तो. पण आता कशी मी फिश जास्त आणते त्यामुळे मग कसं मला पण जास्त मसाला लागतो. आता हे जे मसाला मी करते आगळ टाकूनच बघा मिक्स केलेला आहे. तर मी हे ना जे सुरमई आहे त्याला सर्व व्यवस्थित लावून ठेवणार आहे.
म्हणून मग मी थोडं जास्त बनवून मग 1, 2, 3 पॅकेट मी ॲड करते आणि तो मसाला सर्व ह्याला लावते, त्या फिशला लावून ठेवते साईडला, कारण ते एकदम आपलं दुसरे सगळे कामे होईपर्यंत त्याला व्यवस्थित असं चांगला लागून व्यवस्थित होतो म्हणून. आणि नंतर ते सगळं साईडला ठेवलं. कोळंबीमध्ये फक्त आपण हे टाकलेलं आहे काय आगर टाकून मिक्स करून ठेवलेलं आहे, सर्व व्यवस्थित साईडला ठेवलेलं आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते कांदा, म्हणजे आपल्याला ग्रेव्हीसाठी काय बनवायचं. ग्रेव्ही तयार करायची तर मग कसं ग्रेव्ही फक्त एकाचीच होत नाही, कांदा, टोमॅटो, लसूण हे सगळं भाजून घ्यायचं आहे. लसूण नंतर टाकायचं आहे डायरेक्टली आणि मग साईडला थंड व्हायला ठेवलेलं आहे. आता इथे कुकरमध्ये मी तेल टाकून जिरे कोथिंबीर टाकायची, म्हणजे जिरा राईस बनवते मी, कारण अर्णवला पण आवडतो, अर्णवच्या पप्पाला पण जिरा राईस आवडतो. आणि जिरा राईस टेस्टला पण कधीतरीच बनवतो आपण, काय असं काही रोज नाही बनवत, पण मग आवडतो सगळ्यांनाच म्हणून. मग आता मी काय करते, तेल म्हणजे त्यात जिरे वगैरे टाकलेत, मग डायरेक्टली मी पाणी टाकते. जेवढा राईस घेतला ना त्याच्या आता 2 वाटीवर राईस घेतला असेल तर 3 वाटी पाणी टाकायचं आहे. मग मी आधीच पाणी थोडं टाकलं, का तर लगेच भात तांदूळ टाकला ना की तेलाच्या ह्याने खाली चिटकून राहतो. मग आधी पाणी टाकायचं आणि मग तांदूळ टाकायचे, म्हणजे तो खाली जो तळाला असतो ना तो चिटकून राहत नाही, एकदम चिकटतो आणि म्हणजे हे होतं तिथे कडकपणा येतो त्याच ह्याला भाताला नंतर. म्हणून आधी पाणी टाकायचं, ज्यात तेल, जिरे, कोथिंबीर टाकले त्यात आणि सर्व टाकून पाणी टाकून घ्यायचं. आणि जेवढं आता सांगितलंच आहे तुम्हाला की जेवढं तांदूळ आहे त्याच्यावरती अजून एक वाटीवर टाकायचं. आता मी हा कुकर लावते आणि म्हणजे कुकर लावून ठेवते साईडला, साईडला म्हणजे की दुसऱ्या गॅसवरती ठेवणार आहे. बारीक गॅसवरती आपला व्यवस्थित भात शिजून जातो म्हणून. आणि आता पीठ मळते. पीठ म्हणजे मी आणि ते पण मला मेन म्हणजे कसं असतं आमचं म्हणजे याच्या अर्णवच्या पप्पावरती डिपेंड असतं की सगळ्या गोष्टी ह्या म्हणजे लेट होतात, जरी फिश आणायचं असेल तरी. मग त्यात मला 1 तासात 1.5 तासात सगळं आवरायचं असतं, तर मी सर्व व्यवस्थितच आवरते. तुम्ही बघू शकता मी कशी करते आधी की बाबा आधी कोणत्या गोष्टी म्हणजे ठेवते. आता कोळंबी आणि हे पण सगळं लावून व्यवस्थित मसाला वगैरे साईडला ठेवलेले आहेत, सुरमई वगैरे, चपातीचं पीठ पण मळून घेतलं, परत हे पण भात पण लावून म्हणजे घेतला. अशा सगळ्या गोष्टी आहेत त्या म्हणजे पटापटा करून घेतलेल्या बऱ्या पडतात. आणि मला मेन म्हणजे हा प्रॉब्लेम होतो की जास्त वेळ लागत नाही मला जेवण बनवायला. खरी गोष्ट आहे माझी ही, म्हणजे की पटकन आवरते सगळ्या गोष्टी.
म्हणून. तर आता इथे कुकर म्हणजे होतोय तोपर्यंत मी काय करणार आहे, मसाला वगैरे भाजून घेते, जो आपला भाजून ठेवलेला आहे आणि थंड व्हायला ठेवलेला आहे. आता ह्या कढईत ही कढई एक स्पेशल ठेवलेलीच आहे किंवा फिश, चिकन, मटन काही असेल भाजी वगैरे ते बनवण्यासाठी, म्हणून त्याच कढईत मी फिश, कारण फिश जरी धुतलं ना तरीसुद्धा थोडंसं स्मेल राहून जातो किंवा म्हणजे नाही आवडत, म्हणून मग नाही करत, ती एक साईडलाच ठेवलेली आहे किंवा फिश नॉनव्हेजसाठी म्हणून ती एक साईडला आहे. आणि फिश फ्रायसाठी सुद्धा मी तवा हा वेगळाच वापरते फ्राय करायला, कारण तो पूर्ण आपण नंतर जरी त्याला गॅसवर ठेवलं ना ते साईडनं पूर्ण असं ना हे होतं, म्हणजे तेल त्याचा निघतं असं. मग आता मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, कढीपत्ता टाकलेला आहे, थोडंसं जिरे वगैरे टाकते. म्हणजे कसं एक आपल्याला म्हणतात ना, आपण किती जरी मालवणी साईडचं वेगळं हे करायला जातो म्हणजे तसा टाईपचं, पण ते आपल्याला एक तेवढंपर्यंत हे होत नाही. आता शेवटी मी जिरे टाकले तडक्याला वगैरे असं. आता त्यांचा तर खूप छान असतो मालवणी ह्या पद्धतीचं जेवण, चिकन वगैरे खूप छान असतात. म्हणजे एक त्यांच्याकडची ती पद्धत खूप चांगली आहे. आपल्याकडची पद्धत म्हणजे आमची सांगली सातारा ह्या साईडची पद्धत वेगवेगळ्या असतात, ज्या त्या ठिकाणाच्या पद्धती वेगळ्या असतात, पण त्या त्या माणसाला खूप चांगल्या आवडलेल्या असतात, असं काही नाही आहे. तर आता तो मी मसाला सगळा म्हणजे बारीक करून तेलात टाकून भाजला आहे आणि त्यात आता आपलं जे घाटी मसाला आहे आमचा तो टाकते मी, चव ही आली पाहिजे. आणि नंतर ज्या हा पोट्टे मसाला आहे ना तो मी आता एवढी कोळंबी आहे तर त्याला म्हणून 2 पॅकेट मी टाकते, आता तेवढी भाजी करायची आहे म्हणून असं म्हणजे ग्रेव्ही म्हणजे बनवायची आहे, कारण सुकी तर आपण बनवते फ्रायवाली म्हणून. आणि मला चष्मा लागतो कारण मला म्हणजे नंतर होत नाही ना, घरात कंटिन्यू चष्मा वापरते. आता कसं कॅमेरासमोर वगैरे कधी आता समोर यायचं असेल तरच नाही वापरत, पण डेली वापरते मी. आणि आता ते सगळं व्यवस्थित भाजून झालेलं आहे आणि आता मी कोळंबी टाकलेली आहे. सॉरी हां, मी भातात तुम्हाला सांगितलंच नाही, पण मी वरतून मीठ टाकून मगच हे बंद केलेलं आहे. चुकून विसरली तुम्हाला सांगायला, पण भातात मीठ टाकूनच म्हणजे कुकर लावलेला आहे. आता मी काय करते, कोळंबीच्या भाजीत किंवा कुठल्याही भाजीत आपण मटणाच्या नॉनव्हेजमध्ये टाकतो, मी नॉर्मल भाज्या पण बनवताना गरम पाणी टाकण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करते. तसंच मी इथे काय करते, गरम पाणी साईडला करायला ठेवते एका गॅसवरती आणि मग साईडला म्हणजे भाजीत पण गरम पाणी टाकते. आता मी तुम्ही बघितलं की मी काय केलं यात, फक्त मसाला टाकला, हे केलं आणि कोळंबी टाकून भाजायला ठेवलेत, शिजायला ठेवले भाजी. साईडला उकळी पण येते आणि साईडला चपात्या पण करून घेते जेवढ्या आपल्याला मला करायच्या आहेत तेवढ्या. आणि त्यासोबत मला चपाती आता कसं किती फटाफट करते ते तुम्ही बघू शकता. आणि हां, स्पीड म्हणाल की स्पीड तू वाढवलं असेल याच्यामध्ये, असं काही नाही, पण मी उरकते पटकन. आणि मी भाकरीसुद्धा बनवते, म्हणजे मला खायची होती म्हणून मी भाकरी बनवल्या 2.
म्हणजे कसं चपाती त्या दोघांना आवडते म्हणून. आणि मग आता भाकरी पण झाल्या दोन. तर मी म्हणजे फ्राय करायसाठी म्हणून आपलं तांदळाचं पीठ, रवा आणि आपलं लाल तिखट, म्हणजे मी पोट्टे मसालाच तो टाकलेला आहे एक पूड, की सगळ्या मसाला लावा आणि मीठ वगैरे टाकून चवीनुसार, प्रत्येकाच्या चवीनुसार वेगवेगळं आपण टाकू शकतो. तर तसं मी सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि आता फिश मस्त असं बघा, तुम्ही बघू शकताय किती मस्त त्याला मसाला मी लावलेला आहे. तो मसाला लावून आता सगळं असं व्यवस्थित तांदळाचं रवा आणि जे आहे आपण मिक्स केलेला रवा आणि तांदळाचं पीठच घेतलेलं आहे आणि पूर्ण सगळ्या बाजूने लावून व्यवस्थित दोन्ही साईडनं फ्राय करायचे आणि नुसतं जळवायचे नाही आहे, मीडियमच ह्याच्यामध्ये, लो पण नाही, एकदम मीडियम फ्लेममध्ये व्यवस्थित दोन्ही साईडनं चांगली दोन्ही सुरमया भाजून घ्यायच्या आहेत. कारण कसं असतं की आतमध्ये म्हणजे एक चवीला वेगळी लागते, जर व्यवस्थित भाजली नाही ना टेस्ट वेगळी लागते. आणि व्यवस्थित मी तेल वगैरे टाकून, आणि हाच तवा आहे माझा फ्रायसाठी म्हणून, कारण मी सेपरेट ठेवलेलाच आहे, कारण त्याचा स्मेल वेगळा असतो काही कसं ना, म्हणून खूप छान मस्त चवीला तुम्हाला कळतच आहे की किती टेस्टी दिसतात आहेत. आणि कांदा लिंबू वगैरे सगळं चिरून वगैरे घेतलेलं आहे, सगळं सुरमया फ्राय करून वगैरे झालेलं आहे. आता जेवायला घेणार आहे. तुम्ही बघा, ज्वारीची भाकरी, कोळंबीचा रस्सा, सुरमई, जिरा राईस आणि कांदा लिंबू हे एकदम अप्रतिम लागते. अर्णव चप्पा वगैरे सगळे जेवतोय आम्ही. तर चला मग, तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.